रामकृष्ण हरी सर्वांना. आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे दुपारा पाऊस आला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ नाही मिळाला. मग आता व्हिडिओ बनवायचं चालू आहे. म्हणजे आता हे बा आम्ही इथं हरभरा पेरलेला आहे, तर लावल्यापासून त्याच्यावर पाऊस नव्हता, तर आज फुल असा पाऊस झालेला आहे. आता जे बी राहिलेलं आहे ते आता उतरून जाईल, थोडं पातळ झालेलं आहे ते. जे आता समजा कोरड्यात बी पडलेलं आहे अजून, ते उतरून जाईन आता. पाऊस पेरल्यापासून पावसाने समजा पाऊस झालाच नव्हता. मक्का ही बाई मक्का आहे आमचीवाली, उन्हाळ मक्का केलेली आहे याच्या मुगाच्या रानामध्ये. आणि त्याच्या पलीकडून ज्वारी आहे, पण ती थोडी बारीक आहे अजून. आणि हरभरा पण आहे तिकून, हा लाल हरभरा आहे आणि तिकून पांढरा हरभरा केलेला आहे. त्याच्यावर पण पाऊस नव्हता. मक्काला पाणी दिल्यामुळे इतकी वाढलेली आहे. 8 दिवस थोडी आवलची आहे ती. आणि हरभऱ्याला पाणी एवढं भरायला, पाणी थोडं हे भरायला वेळ नाही पुरत, त्याच्यामुळं लाईट पण नाही टिकत. त्याच्यामुळं जे थोडं मोजकं मोजकं पीक हे आहे, त्याच्यामुळं आपण त्याला पाणी दिलं होतं. ते हरभरा ज्वारी बिन पाण्याचं पण थोडं वर येते आणि त्या उतरलेलं नाही आहे काही बी. आता पाऊस आल्यावर सारं उतरण. समजा बी टाकून 8 दिवस झालेले आहे, त्याच्यावर आता पाऊस झाला. तर आता छान असं उतरेन, छान उतरल्यावर बी व्हिडिओ सोडन तुम्हाला मी. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडतील तुम्हाला. आपलं छोटंसं अश्विनी फार्मर म्हणून आपलं शेतीविषयी चॅनल आहे, त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला रामकृष्ण हरी. हे आमचं एवढं शेत आहे. लांब आम्ही वांगे, गवार, मिरची लावलेली आहे. ते आता त्या शेतामध्ये गेल्यावर तिथला व्हिडिओ नोटिफिकेशन करू तुम्हाला. पण आता जे घराजवळ शेत आहे त्याच्यातलं तुम्हाला असं दाखवलेलं आहे सर्व. त्या शेतामध्ये मग वांगे, मिरची, गवार लावलेली आहे. ते शेत समजा घरापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे ते. तिथं गेल्याच्या नंतर तो व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवू. तर ही मिरच्या लावल्याचा व्हिडिओ सोडलेला आहे आम्ही यूट्यूबला, तो नक्की बघा. आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे आपले शेतीविषयी अपडेट तुम्हाला नक्की पडतील. शुभ संध्याकाळ सर्वांना. रामकृष्ण हरी.